हो, बॉक्स नाही, बॉक्स बॉक्स नाही, एक एक घ्या.
एक एक.
राजू पवई नाक्यावर.
बातमी उद्या म्हणून जाऊ.
ये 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 ते प्रेस हो अध्यक्ष.
या की पेढा घ्या की आता बाबा. सगळ्यांकडे द्या पेढा.
सगळ्यांकडे पेढे द्या.
एक दिवसाची तोंड
ओके, ठीक आहे, सगळे.
आम्ही बाबाराजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आम्ही नेहमी मुंबईत, आत्ताची आमची चौथी टर्म आहे. बाबांचे मुंबईवरून मतदार आणण्यापासून मुंबईमध्ये प्रतिष्ठानचं तसंच गावाचे काम जे करतो आम्ही, त्याच्यात आमच्या या विजयाचे अ, शिलेदार हे सगळे आमचे प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते या ऐतिहासिक विजयाचे शिलेदार झालेले आहेत. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व प्रतिष्ठानची टीम ही आम्ही आमच्या या विजयाच्या याच्यासाठी आम्ही तीनशे किलो पेढे पुढे सातारा जावलीमध्ये वाटत आहे.
बाबा राजे बाबा राजेनी आतापर्यंत जे काम केलंय तरुणांसाठी आणि जावली आणि साताऱ्यातल्या लोकांसाठी, याची पूर्ण ते आपण फेडू शकत नाही, पण कुठं नाही त्यांचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही खास प्रतीचे बाबाराजे ब्रँडचे पेढे बनवलेले आहेत. सातारा तालुका नाही, पूर्ण महाराष्ट्रात बाबाराज हा ब्रँड चालतो. हा पेढ्याच्या माध्यमात सर्वांनी खाऊ, तोंड गोड करावा. पेढ्यासारखे बाबा गोड आहेत आणि म्हणून पेढे वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला. आणि सर्व कार्यकर्त्यांना, बाबांना बा कार्यकर्ते शुभेच्छा. आणि बाबांनी प्रतिष्ठान आतापर्यंत सपोर्ट करतात. बाबांच्या नावाचंच प्रतिष्ठान आहे आणि बाबांच्या नेहमी साथी राहील जोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही बाबांबरोबरच राहू.